HM GHATMATA NEWS.
मिरजेत दोघांवर चाकू आणि कुऱ्हाडीने हल्ला, दोघे गंभीर जखमी. पोलिसांनी एकाला घेतले ताब्यात, बाकीच्यांची धरपकड सुरू. मिरज येथील खाजा वस्ती येथे झालेल्या किरकोळ वादातून दोघांच्यावर चाकू आणि कुऱ्हाडीने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये अब्दुल जातकर आणि जावेद जातकर हे गंभीर जखमी झाले आहेत. काही दिवसांपूर्वी अब्दुल जातकर यांच्या बैलगाडी शेजारीच राहणारे इक्बाल मुजावर यांच्या मोटरसायकलला घासल्याचा वाद झाला होता. आज दोन्ही कुटुंबातील महिलांमध्ये किरकोळ वाद झाला. या वादाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. दोन्ही कुटुंब महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे तक्रार देण्यासाठी येत असताना हॉटेल सन्मानसमोर जोरदार वादावादीचा प्रकार घडला. इक्बाल मुजावर व इतर तिघांनी अब्दुल जातकर आणि जावेद जातकर यांच्यावर चाकू आणि कुऱ्हाडीने हल्ला करून गंभीर जखमी केले आहे. हल्ला झाल्याने त्या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. या घटनेची माहिती महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे मिळाल्यानंतर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे तसेच त्यांच्या DB पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी स्वतः जखमींना मिरज शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करून तात्काळ हल्लेखोरांची धरपकड सुरू केली. यावेळी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू असून महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस पुढील तपास करीत आहेत.
HM GHATMATA NEWS.